ओबीसी एस सी एस टी ची फसवणूक करणाऱ्या आमदार आणि खासदाराचा, ओबीसी एस सी एस टी ची फसवणूक करणाऱ्या आमदार आणि खासदाराचा, सगळ्यांचं मतदान घेऊन एकाच जातीची किंवा एकाच व्यक्तीची शिफारस करणाऱ्या आमदाराचा.
हिंगोलीचे खासदार नागेश पाटील व हदगाव हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांचा निषेध करण्यात आला. O B C, S T, S C तिन्ही संघटनेकडून खासदार नागेश पाटील व आमदार जवळगावकर यांना इशारा. हदगाव विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जशी जशी जवळ येऊ लागली तसे तसे समाजा समाजातील वाद निर्माण करणारे वक्तव्य नेते बोलू लागले. त्यामुळे समाजा समाजाबद्दल द्वेष निर्माण होण्याचे काम आज हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात चालू आहे. त्यामुळे दोन्ही विद्यमान खासदार व आमदार यांचा आज शहरातील महादेव मठ सभागृहातून बैठक घेऊन महावीर चौक अहिल्याबाई होळकर रोड येथे निषेध करण्यात आला. विद्यमान आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी मराठा समाजाला O B C, S T, S C आरक्षण द्यावे यासाठी जरांगे पाटलाची भेट घेऊन मराठा समाजाला आरक्षण द्या असे सोशल मीडियावर त्यांची पोस्ट व्हायरल झाली आहे. त्यामुळे O B C, S T, S C तिन्ही समाजात जवळगावकर यांच्याबद्दल द्वेष निर्माण झाल्याचे समाजातील नेते बोलत आहेत. आज हदगाव येथे झालेल्या तिन्ही समाजाची बैठक महादेव मठ सभागृहात हदगाव येथे घेण्यात आली. बैठकीला विविध पक्षातील S T, S C, O B C समाजातील नेते हजर होते. या नेत्यांनी आता भांडणे लावून स्वतःच्या फायद्यासाठी आग लावण्याचे काम नेत्यांनी बंद करावे. समाजामध्ये तेढ निर्माण करून आपली मताची पोळी भाजण्याचं काम आता करू नये. त्यामुळे जीवाभावाने राहणारा समाज आज अशा एकाच समाजाची चाटुगिरी करण्यामुळे दोन समाजात जातीय द्वेष निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. O B C, S T, S C बाजू घेऊन निषेध करण्यात आला. निळू पाटील, बालाजी खर्डे, दत्ता अनंतवार, दिनेश श्रीरामवार, विलास महाजन, संभा लांडगे, यशवंत हराळे यासह अनेक O B C, S T, S C अशा मोठ्या संख्येने नेत्यांनी खासदार नागेश पाटील व आमदार जवळगावकर यांच्याविषयी एक अधिकारशाहीबद्दल खंत व्यक्त केली. खासदार नागेश पाटील यांनी एक पत्र मी धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाला पाठिंबा देत आहे म्हणून सादर केले होते. लगेच आदिवासी समाजाचा प्रखर विरोध लक्षात घेताच मी हा पत्र दिलेच नाही, कुणीतरी खोडसाळपणे पत्र दिले असे व्हिडिओ क्लिप तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे काम विद्यमान खासदार व विद्यमान आमदार हे करत आहेत.
विधानसभा दोन हजार एकोणीसला ओबीसी एस टी समाजाने जवळगावकर यांना मतदान केले नाही का? त्यांना का मराठा समाजानेच मतदान केले, असा सुद्धा समाचार घेतला जात आहे. ओबीसी तिन्ही समाजाच्या नेत्यांनी आज विचारला. मराठा समाज व ओबीसी एस टी सी समाज हे सख्खे भाऊ असल्याने वावरत आहेत, पण या राजकीय नेत्यांच्या मतांच्या लालसेपोटी दोन्ही तिन्ही समाजात तेढ निर्माण करून आपली मताची पोळी समाजात वाद निर्माण करून तुमचे काय साध्य होणार नाही. दोन्ही तिन्ही समाजात असे तेढ निर्माण करू नये, अन्यथा O B C S T S C समाज तुम्हाला तुमची जागा दाखवेल, अशा भावना यावेळी व्यक्त केल्या. खासदार नागेश पाटील आष्टीकर तसेच हदगाव हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्याबद्दल निषेधचे नारे देण्यात आले आहेत.
काल या लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी ज्या पद्धतीने ओबीसी एस सी आणि एस टी या तीनही समाजाची दिशाभूल करून आपापसात वाद लावल्यामुळे, त्याचबरोबर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ओबीसीची जनसंख्या या ठिकाणी असताना सुद्धा आमच्या जीवावर आमदार होऊन फक्त जरांगे पाटलाच्या भूमिकेचं समर्थन करणारे या तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर या दोघांचाही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज निषेध सभा घेण्यात आली. त्याचबरोबर एवढी जनसंख्या असताना सुद्धा ओबीसीचा कोणी एखादा व्यक्ती आमदार होण्यास किंवा उभं टाकण्यास तयार नसतो, पण ओबीसी समाजाची जनजागृती करण्यासाठी पुढील रणनीती ठरवण्यासाठी आज हदगाव येथे ओबीसी समाजाची एक मुख्य मुख्य कार्यकर्त्याची बैठक घेऊन यापुढील रणनीती ओबीसीसाठी काय करता येईल, आपला ओबीसीचा एखादा व्यक्ती उभा करता येईल का, याच्यावर विचार आणि विनिमय करण्यासाठी आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली. ओबीसी एस सी एस टी ची फसवणूक करणाऱ्या आमदार आणि खासदारांचा, ओबीसी एस सी एस टी ची फसवणूक करणाऱ्या आमदार आणि खासदारांचा, सगळ्यांचं मतदान घेऊन एकाच जातीची किंवा एकाच व्यक्तीची शिफारस करणाऱ्या आमदारांचा.